लोकसभा निवडणुकीत सर्वात वाईट कामगिरी राहिली आहे ती अजित पवार गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेसची. त्यांच्या वाट्याला चार जागा आल्या होत्या, त्यापैकी त्यांना केवळ एक जागा जिंकता आली. शिवाय त्यांना केंद्रीय मंत्रिमंडळातही स्थान मिळू शकले नाही. आता लवकरच विधानसभा निवडणुका समोर आल्या आहेत. अशा वेळी अजित पवारांवर पक्षातूनच दबाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीतुन बाहेर पडण्यासाठी अजित पवार गटाचेच आमदार आग्रही आहेत. यात सर्वाधिक आमदार हे मराठवाड्यातील आहेत. त्यामुळे आधीच अडचणीत असलेले अजित पवार आणखीन एका कात्रीत सापडल्याची चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर अजित पवार गटाच्या आमदारांमध्ये चलबिचल सुरू आहे. त्यावेळी पक्षाकडून आढावा घेण्याचे काम सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुंबईत पक्षाची बैठक झाली. या बैठकीला सर्व आमदारांना बोलवण्यात आले होते. उपस्थित असलेल्या आमदारांपैकी पन्नास टक्के आमदारांनी महायुतीतुन बाहेर पडावे अशी भूमिका मांडली. भाजपाबरोबर जाणं हे लोकांना आवडलेलं नाही, त्याचा फटका निवडणुकीत बसला असे या आमदारांचे म्हणणे आहे. अनेक मतदारसंघात भाजपा विरुद्ध राष्ट्रवादी असा संघर्ष यापूर्वी पाहिलेला आहे. अशा वेळी एकमेकांची मते ट्रान्सफर होणार नाहीत असेही ते म्हणाले. महायुतीतुन बाहेर पडावे ही मागणी जर कोणी केली असेल तर ती मराठवाड्यातील आमदारांनी केल्याचे समोर आलेले आहे. मराठा आंदोलनाचा फटका याच भागात महायुतीला बसला. शिवाय यातील अनेक मतदारसंघात पारंपरिकपणे राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा असा संघर्ष राहिलेला आहे. त्यामुळे अचानक हे दोन्ही पक्ष एकत्र आल्याने मतदारही संभ्रमात पडले. त्यांना ही युती पटली नाही. त्याचा फटका अनेक मतदारसंघात बसला. राष्ट्रवादी काँग्रेसला लोकसभेत चांगली कामगिरी करता आली नाही. पक्षफुटीनंतर पहिल्यांदाच झालेल्या निवडणुकीत अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सपाटून मार खावा लागला. अजित पवारांवर शरद पवार भारी पडले. अजित पवारांची भूमिका राष्ट्रवादी मानणाऱ्या मतदारांना पटली नाही. त्यामुळेच या निवडणुकीत मराठा, मुस्लिम आणि दलित हे राष्ट्रवादीचे पारंपरिक मतदार त्यांच्यापासून दुरावल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळाले. असे चित्र राहिले तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत हे अपेक्षित यश मिळणार नाही असा आमदाराचा होरा या बैठकीत होता. लोकसभा निवडणुकीनंतर अजित पवार गटातील अनेक आमदार शरद पवारांच्या संपर्कात असल्याचे बोलले जात आहे. त्यानंतर अजित पवार गट अलर्ट मोडवर आला आणि बैठकाचा धडाका सुरू केला. अशातच आता आमदारांनीच महायुतीतुन बाहेर पडण्याची मागणी केली आहे, तर दुसरीकडे लोकसभा पराभवाचे खापर हे अजित पवारांवर फोडण्यात आले आहे. भाजप नेतेही तसा आरोप अजित पवारांवर करत आहेत, तर शिवसेना शिंदे गटानेही अजित पवारांना आरोपीच्या पिंजऱ्यात उभे केले आहे. अशा वेळी नक्की काय करावे असा प्रश्न अजित पवारांपुढे आहे. एकतर महायुतीतुन बाहेर पडून स्वबळावर निवडणूक लढणे हा त्यांच्यापुढे पर्याय आहे, तर दुसरीकडे भाजप देईल तेवढ्या जागा निमूटपणे लढणे हा दुसरा पर्याय त्यांच्यासमोर आहे. तर पुन्हा एकदा तडजोड करून शरद पवारांकडे परत जाणे हा तिसरा पर्याय अजित पवारांसमोर असणार आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवार काय भूमिका घेतात हे पाहण्यासारखे आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला भाऊची बातला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.